नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता या 4 दिवसात थोड्या पडलेल्या पावसामुळे पिंजराचे नुकसान झालेले आहे व भात पण काही ठिकाणी पडलेले पाहायला मिळेल. इथे भात पण पडलेले पाहायला मिळते. शेतकऱ्याचं सुख बघा कसं पडलेलं आहे.